मी तीन महिने हे औषध घेतलं आणि माझं तीन महिन्यामध्ये साधारण वीस किलोपर्यंत माझं वजन कमी झालेलं आहे. रात्रीची मी हर्बल पावडर घेतली आणि सकाळची दुर्गा हर्बलची डिटॉक्स पावडर घेतलेली. एका महिन्यात कमीत कमी पाच ते सात किलोपर्यंत माझं वजन कमी झालं. पोटाचा घेर कमी झाला, वात असेल, पित्त, शरीरातली उष्णता, केस गळत होते, पिगमेंटेशनचे चेहऱ्यावरती डाग होते, ते देखील क्लिअर झाले. एक महिन्याच्या कोर्समध्ये मी तब्बल सात किलोपर्यंतचं वजन माझं कमी केलेलं होतं. दुर्गा हर्बल पावडर जी आहे हिचे काहीही साईड इफेक्ट नाही आहे. हिचे खूप अगणित फायदे आहे आणि यामुळे मी माझं वजन जे आहे ते कमी करू शकले. खूप ओव्हरवेट होतं माझं, पंच्याण्णव किलो वजन होतं. अजूनही माझं वजन आहे, अजूनही वेट लॉस जर्नी माझी चालू आहे. पण ह्या औषधामुळे जी मला एनर्जी मिळाली, जी माझी भूक कमी झाली, याच्यात म्हणजे भूक कमी होते औषध घेत असताना, असं आपल्याला सारखी रावराव जी भूक लागते ती भूक लागत नाही आणि त्यामुळे आपलं वजन जे आहे कंट्रोलमध्ये राहतं. आणि अतिरिक्त खाल्लं नाही तर अतिरिक्त चरबी वाढत नाही, वजन वाढत नाही असं. तर हे औषध घेत असताना तेलकट, ऑइली, मैद्याचे पदार्थ, फास्ट फूड या गोष्टी मी टाळलेल्या होत्या, कारण मला माहीत होतं माझं वजन ओव्हरवेट आहे आणि ह्या गोष्टी जर मी इंटेक करत राहिले तर कुठेतरी वजनामध्ये फरक दिसू शकतो. त्याच्यामुळे आहाराचे पथ्ये मी टोटली पाळले. एक्झरसाईज अशी म्हणावं अशी मी करत नव्हते, फक्त चालायला जात होती पंधरा वीस मिनटं किंवा कधी अर्धा तास असं मी चालायला जात होती. आणि चालूनच आणि वजन जे आहे ते मी फक्त नसा मोकळ्या होण्यासाठी चालायला जात होती. बाकी औषधं घेऊनच मी माझं वजन कमी केलेलं आहे. कुठलीही हार्ड वर्कआउट मी केलेलं नाही आहे, कुठलीही जिम मी केलेली नाही, कुठलंही वर्कआउट मी केलेलं नाही आहे. तरी देखील मी माझं वजन कमी केलं. तब्बल महिन्याला पाच ते सात किलोपर्यंत वजन कमी केलेलं आहे आणि याचा मला खूप चांगला रिझल्ट आलेला आहे ह्या औषधांचा. जर तुम्हाला हे औषध हवं असेल तर स्क्रीनवरती मी एक नंबर देते, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्ही तुमचं वजन जे आहे ते कमी करू शकता. खरंच खूप चांगला रिझल्ट आहे. जर आप आपल्याला वजन कमी करण्याबरोबरच इतर काही हेल्थ इश्यू असतील तर ते देखील आपण कमी करू शकतो. प्युअर आयुर्वेदिक ऑथेंटिक औषध आहे हे, कुठलंही केमिकल नाही, केमिकल विरहित औषध आहे. आणि बऱ्याच वेळा आता आपण बघतो खूप केमिकल असतं औषधांमध्ये, तर हे असं नाही आहे. आय आयुर्वेदिक पूर्ण आयुर्वेदिक औषध आहे, यामध्ये कुठलंही केमिकल नाही, त्यामुळे डोळे झाकून तुम्ही घेऊ शकता. अगदी बारा पंधरा वर्षाचे मुलं देखील ही ओव्हरवेट असलेले मुलं देखील ही पावडर जी आहे ती घेऊ शकतात, त्यांचा कोर्स पूर्ण करू शकतात आणि आपलं वजन कमी करू शकतात. यामुळे रक्तवाहिन्या शुद्ध होतात, रक्त शुद्ध होतं, पोटावरची, शरीराच्या कुठल्याही भागावरती जर चरबी असेल तर ती कमी व्हायचं काम जे आहे, कमी करायचं काम या दोन पावडरही करत असतात. एक पावडर जी आहे रात्रीची ती वेट लॉस करते आणि सकाळची पावडर जी आहे ती इंचेस लॉस करत असते. त्यामुळे हे जे औषध आहे हे घेत असताना कुठलीही एक पावडर आपल्याला घेता येत नाही. दोन्ही पावडर वेगवेगळ्या आहे वजन कमी करण्यासाठी आणि इतर हेल्थ इश्यू कमी करण्यासाठी दोन्ही पावडर वेगवेगळ्या आहे आणि त्याप्रमाणे आपले हेल्थ इश्यूप्रमाणे आपण औषध घ्यायचं आहे. ह्या दोन पावडर जे आहे, एक सपाट चमचा पावडर जी आहे ती कडकडीत गरम पाणी करायचं आहे, त्यामध्ये टाकून ठेवायची किंवा एक ग्लासभर पाणी घ्यायचं, त्यामध्ये एक सपाट चमचा पावडर टाकायची, एकच उकळी काढायची. उकळी आल्यानंतर ग्ला ग्लास बंद गॅस बंद करायचा आणि कोमट झालं क त्याची थाळ बसते, त्याचा अर्क पूर्ण जे पदार्थांचा अर्क आहे तो पावडरचा अर्क पूर्ण पाण्यात उतरतो. त्यानंतर कोमट झाल्यानंतर गाळून प्या किंवा तुम्ही तशी जरी पेली तरी चालेल. आता इथं दोन ग्लास आहे, त्यामध्ये बघू शकता थाळ बसलेली आहे.